नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेचा रणसंग्राम आज देशामध्ये चालू असून लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपल्याला आपला प्रतिनिधी निवडून पाठवायचा आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीचा रणधुम संग्राम मोठ्या प्रमाणात चालू आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब पाटील दानवे, काँग्रेस पक्षाचे डॉक्टर कल्याण काळे, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, वंचित बहुजन आघाडीचे प्रभाकर बकले व अन्य काही उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. आपण बघू शकता सोयगाव तालुक्यातील सावळदबारा या परिसरामध्ये, सावळदबारा या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. मी मतदार, माझा उमेदवार, मला माझा उमेदवार निवडून द्यायचा आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी काही मतदार आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये पंचवीस वर्षापासून या जालना लोकसभा मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब पाटील दानवे हे प्रतिनिधित्व करत आहेत. खरोखरच या गावाचा विकास झालाय का? गावामध्ये कोणकोणत्या विद्यमान खासदारांनी योजना आणल्या, त्यांच्या समस्या सोडवल्या गेले का, ही आपण या ठिकाणी बघणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
मोहम्मद तालिब.
काय नाव आपलं?
मोहम्मद तालिब.
बरं, सध्या आता निवडणुकीचे वारं चालू आहे.
हम्म.
काय वाटतं आपल्याला की आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती असेल?
परिस्थिती म्हणजे कशाबद्दल तर?
आता आपलं निवडणूक चालू आहे लोकसभेची.
हां हां
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीकडून रावसाहेब पाटील दानवे आहेत, महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे आहेत, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बकले अन्य उमेदवार आहेत.
बरोबर. बरोबर. ओके. अजून काही बरेचसे उमेदवार आहे. हो.
काय वाटतं आपल्याला की आपल्या मतदारसंघामध्ये आता कोण निवडून यायला पाहिजे?
निवडून यायला पाहिजे तर असं वाटतं मंगेश दादा साबळे, पण आता जनता आहे.
तुमचं म्हणणं आहे मंगेश दादा साबळे यायला पाहिजे. का वाटतं तुम्हाला मंगेश दादा साबळे यायला पाहिजेत?
तर यंग आहे, युवा आहे आणि शेतकरी वर्गाकरता बरेचसे काही केलं.
शेतकरी.
बर, यांचं म्हणणं असं आहे की मंगेश साबळे हेच निवडून यायला पाहिजे. तुमचं नाव काय?
आकाश गायकवाड.
काय वाटतं आपल्याला कोण निवडून यायला पाहिजे?
शंभर टक्के मंगेशदादांचाच विजय होणार आहे काही ताण नाही.
मंगेश साबळे निवडून यायला. काय वाटतं भाऊ?
मंगेश साबळे निवडून येणार.
का बरं मंगेश साबळेच का? रावसाहेब पाटील दानवे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये रेल्वेचा प्रश्न सोडवला, अनेक योजना आणल्या असं सांगितलं जातं, पण
एक दिव- विकास करलेला आहे नाही सर इथे आमच्याकडे काहीच विकास हो नाही.
रावसाहेब पाटील दानवे विकास करण्यालायक नाही. मग
मंगेश साबळेने अनेक शेतकऱ्याविषयी आंदोलनं केलेली आहे, अनेक परिवर्तन हवं आहे मग.
विशेष म्हणजे परिवर्तन हवा.
तुम्हाला परिवर्तन हवं आहे, त्यासाठी मंगेश साबळे निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
हो.
आपल्याला काय वाटतं? उभे राहा, उभे राहा.
काय वाटतं?
मंगेश दादा साबळे.
मंगेश साबळे निवडून यायला पाहिजे. का बरं मंगेश साबळे?
कारण की आम्ही रावसाहेब दानवेंना चाळीस वर्ष दिले आणि चाळीस वर्षामध्ये काहीच विकास झालेला नाही आमचा. आम्हाला बेरोजगारी आहे, अ, शिक्षणाची व्यवस्था नाही, त्याच्यानंतर अ, दुष्काळ पडलेला असून अ, सरकार विम्यापासून वंचित आहे शेतकरी, र- रस्त्याचे कामं बरोबर नाही.
रोडाचे कामं बरोबर नाही.
चाळीस वर्षात तर हरित क्रांती करायला पाहिजे त्या माणसाने, पण काहीच केलेलं नाही.
बर
त्याच्यामुळे मंगेश साबळेच निवडून यायला पाहिजे हे माझं मत आहे.
बर, मंगेश साबळे निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं. हा, तुम्हाला काय वाटतं? मंगेश साबळेच वाटतंय तुम्हाला. हा भाऊ, काय वाटतं?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे. अजून कोण आहे? या इकडे, इकडे या. या ठिकाणी मतदारांनी या ठिकाणी पसंती दर्शवलेली आहे मंगेश साबळे. काय वाटतं आपल्याला, कोण निवडून यायला पाहिजे?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे. सावळद बारा या परिसरामध्ये सुद्धा मंगेश साबळे निवडून यायला पाहिजे असं या ठिकाणी आपल्याला सांगितल्या जाऊ लागलेलं आहे. हा दादा, काय वाटतं आपल्याला? हा,
आम्हाला कोणताही पुढारी येऊ, पण सोयगाव जिल्हा आपल्या सिल्लोड तालुक्याची.
आपण बघू शकता या ठिकाणी की मंगेश साबळे या अपक्ष उमेदवारावर प्रेम करणारे नऊ तरुणाईंच्या मनामध्ये काय चाललंय आपण पाहू शकता. बरं, आपण हा खिशामध्ये हा पाना घेऊन फिरत आहे, काय कारण या पाण्यात?
हे आमचं मंगेश साबळ्याचं चिन्ह आहे आणि हे आमचं अपेक्ष आम्हाला म्हणजे बुवा जसं निवडून द्यायचं आहे त्यांना.
निवडून देणार.
हे आमचे जे लोकसभे आहे, आम्ही ना पण युती करली आहे आमची पण, आणि आम्ही त्यांनाच निवडून देणार.
आपण बघू शकता की मंगेश साबळे यांची निशाणी नऊ तरुणाई ही खिशात घेऊन फिरत आहे की आमचं संपूर्ण मतदान, आमच्या हक्काचं मतदान आम्ही हे मंगेश साबळेलाच देणार आहोत, म्हणून ही प्रत्येक ठिकाणी आम्ही ही निशाणी घेऊन फिरत आहोत.
त्यांचं नाव विचारा.
आता या निशाणीनं कुणाचे नट कुणाचे बोल्ट ढिल्ले होतात हे चार मे नंतर आपल्याला कळणारच आहे. परंतु आज तरी मंगेश साबळे ह्या उमेदवाराला सावळदबारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पसंती दर्शवल्या जात आहे. धन्यवाद.